Guys, good evening and welcome back to my new vlog. आणि मी आज दुपारी अ, आलेलो इकडं अभिषेककडे आणि अ, हे बघा, आता आम्ही चाललेलो आहे. अभिषेक पण तिकडं रेडी झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय ते कुंड्याला. कुठं चाललोय ते तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघा. तर गाईज, आता जाऊया.
तो गाईस, फायनली आम्ही गाडी घेऊन चाललोय आता आणि आता दादा कुठे नेतो ते बघूया, कुठच्या मंदिरमध्ये.
आता मी फायनली पोचलेलो आहे बघा आणि इकडं अशा पायऱ्या आहे जायच्या आणि आता आम्ही चाललोय ते कल्याण मारुती टेम्पलला. सो हे बघा, इकडून आता पायऱ्या आहे.
हे खूप उंचावर आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे वारा पण एकदम सुसाट.
आणि बघा, इकडं आम्ही गाडी पार्किंग केलेली आहे आणि वारा पण एकदम मस्त येतोय. आता बघूया किती उंचावर आहे ते. मी मी पण फर्स्ट टाइम आलेलो आहे इकडं आणि अभिषेक पण इकडं पहिल्यांदाच आलेला आहे. सो आता जाऊया, let's go. मंडळी, हे बघा, आता अं, चढून चढून आम्ही थकलेलो आहे.
आमची हालत टाईट झालेली आहे. आणि
आणि हे बघा, हे समोर दिसते ती गेट आहे, तिथून जायचं आहे मला.
हो,
खरंच पण लागते, पण जायला पाहिजे तिकडं.
आम्ही आधी विचार केलेला आजीला आणायचा, पण तिला आणलं नाही ते बरं केलं, कारण तिला इतकं चढायलाच व्हायचं नाही.
हो, पण खूपच पायऱ्या आहे बघा. सो आता जाऊया. काय ते बघा, आता फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे कल्याण मारुती टेम्पल. पण इकडे बघतो तर काय, इकडे बघा लोक आहे, कारण आज रविवार आहे. आणि हे बघा, तुम्हाला आता इकडूनच दाखवतो. हे बघा, ही आहे मारुतीची मूर्ती बघा. शनिवारी माझ्या मते तरी ओपन असतो आहे.
सो आता नेक्स्ट शनिवारला नक्की येऊया.
सो येस, आणि गाईज, हे बघा, हे आहे रामदास स्वामी आणि हे आहे तुकाराम महाराज.
सो गाईस, तुम्हाला आता मी इकडचा देवळाचा व्ह्यू दाखवतो. हे बघा, पूर्ण देऊळ एकदम डोंगरावर लोकेटेड आहे आणि तुम्ही पण नक्की विजिट करा. हा बघा व्ह्यू कसा येतो तो नक्की सांगा.
तर काय तुम्ही इकडे पाहू शकता, आता मी लावलेला आहे तो टाइमलॅप्स लावून हा आता व्हिडिओ काढलेला आहे. कसा आला आहे तो नक्की कमेंट करून सांगा.
तो गाईस, इथून तुम्ही व्ह्यू बघू शकता आणि हे तुम्हाला इथून हे देऊळ दिसतं ते आहे कवळ्याचं शांतादुर्गा टेम्पल. आणि इथून ते पूर्ण देऊळ तुम्ही ड्रोन शॉट सारखा बघू शकता ते बघा. आणि इथे जबरदस्त वारा पण आहे आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही.
जर तुम्हाला हा व्ह्यू आवडला तर नक्की लाईक करा व्हिडिओला. तो गाईस, तुम्ही इथून बघू शकता विमान एकदम असं जवळून जात आहे, हे बघा.
तर मंडळी, आता आम्ही प्रदक्षिणा करून आता आम्ही इकडं बसलो आहे. एकदम मस्त वाटतंय, फ्रेश सारखं, वारा पण चांगला येतो. थोडा वेळ आम्ही इकडं आता बसणार आहे आणि जरा पाऊस पण यायचा झालेला आहे. सो आता आम्ही लगेच निघणार आहे.
तो गाईस, आता आमचा जायचा टाइम झालेला आहे आणि आता आम्ही इथून निघत आहे.
आता आम्ही अ, चाललोय ते इकडं कमलेश्वर टेम्पल आहे, इकडून जवळच आहे. सो गाईज, अभिषेकला मी अ, दाखवायला चाललोय. मी जाऊन आलेलो आहे पहिली. सो गाईज, आता चाललोय आम्ही. Let's go.
So let's go.
बघा, आता आम्ही चाललेलो आहे आणि बघा इकडं पाऊस पण पडायला लागलेला आहे. सो आता आम्ही पटपट जातोय खालती, नाहीतर आम्ही भिजणार आहे सगळे. तर मंडळी, आता आम्ही नेक्स्ट चाललोय ते कमलेश्वर मंदिरामध्ये. सो चला तर जाऊया, let's go. बघा, आता आम्ही चाललेलो आहे कमलेश्वर मंदिरामध्ये आणि इकडे सुद्धा आहे बघा स्टेप्स आहे आणि इकडं दोन्ही बाजूला आहे बघा असं हे अं, कुरागळ आहे बघा आणि इकडं केळीची झाडं आहे बघा. तर काय आता जाऊया. हे बघा, हे आहे ते कमलेश्वर प्रसन्न टेम्पल, तुम्ही इकडे पाहू शकता. आणि इकडं थोडं छोटंसं तळं आहे बघा इकडं. बघा, आता आम्ही प्रदक्षिणा अ, काढायला चाललेलो आहे आणि बघा इकडं भिंतीवर अ, श्री कमळेश्वर प्रसन्न बघा कितकं मोठं नाव लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. एकदम मस्त दिसतंय. आणि हे असं खोलात कसं आहे हे मंदिर, त्यामुळे एकदम शांत वाटते वाटते. तुम्ही कधी इकडे आलात तर फोंड्यामध्ये तुम्ही इकडं नक्की भेट द्या या मंदिराला, मला खूप आवडेल. आणि हे बघा इकडं आहे ही नंदी. आणि हे बघा इकडे तुम्ही इकडे पाहू शकता, आता नंदीच्या मुखातून इकडं पाणी वाहत आहे आणि एकदम मस्त दिसतंय सारखं. आणि हे बघा, हे असं आहे ते टेम्पल, हे बघा. आणि दोन्ही बाजूला सगळं कुरागळ आहे.
तर मंडळी, आता आम्ही अं, कमलेश्वरचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि
आणि आता कुठे चाललोय? आता डायरेक्टली बघूया कुठं, अजून डिसाईड केलं नाही जायचं.
आणि कुठचं मध्ये मिळतं तर तिकडे पण जाऊया. सो आता
Let's go. आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे फ्लॅटवर. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.